तर आता माझी एक झोप झालेली आहे आणि कारण की मी सकाळी ना लवकर उठले. फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, तर आता माझी सुट्टी संपलेली आहे आणि आता मी कोल्हापूर टू पुणे निघाले आहे आणि मी आता पुण्याला निघाले आहे आणि आता मी रंकाळ्यावरती नाश्ता करणार आहे.
नाश्ता कर.
आता मी नाश्ता करते.
कसे आहेत पोहे?
मस्त. माझं तर जास्त जास्त तर मी नाश्त्याला पोहेच खाते, बाकी काय नाही.
हं?
जास्तीत जास्त मी नाश्त्याला पोहेच खाते, बाकी काय नाही.
पोहे आवडत कसे आहेत?
आणि
जास्त सांगते मांडीवर डायरेक्ट.
मी आता नाश्ता करून निघालेलो आहे आणि सकाळचं पण एवढं ट्रॅफिक आहे, बघा तुम्ही केवढं ट्रॅफिक आहे सकाळचं पण.
हो, ट्रॅफिक खूप आहे ना.
हो.
कोल्हापूरमध्ये एवढं ट्रॅफिक आहे तर मग पुणा मुंबईमध्ये किती असेल?
हो.
हं?
लयच असणार, ह्याच्यापेक्षा लय असणार.
आहे की नाही? तर सकाळचीच वेळ आहे तरी सुद्धा एवढं ट्रॅफिक आहे, आहे की नाही?
आणि त्या सिग्नल खूप जास्त आहेत.
हो. बघ ना किती आहे, लाईनच लागली इकडे तरी, आहे की नाही?
रिक्षा स्टॉप आहे, बघ किती रिक्षा आहेत.
हो, रिक्षा स्टॉप आहे तो. ऑफिसला जाणारे सकाळी लोक असतात ना, त्याच्यामुळं ट्रॅफिक आहे.
हो. आता आम्ही हायवे वरती आहे बघा.
तुला माहिती आहे आता गणपती बाप्पा आपल्याला दिसेल.
हा.
बघूया दिसतो काय.
या साईडला.
ST गडहिंग्लज आहे गाडी. तो बघ गणपती, तो बघ.
मला वाटलेलं.
हा, दिसला, दिसला. त्या व्हिडिओ मध्ये एवढं क्लिअर दिसत
हो, मला वाटलेलं.
नाही नाही, दिसणार ना.
इकडे कसं तोंड त्याचं तिकडे होतं आणि तिकडे कसं तिकडे तोंड होतं आणि
कुठं आहे तो? गेलाच तो.
गेला गेला गेला.
मम्मी, अगं येतोय आपल्या बरोबर.
दिसला?
दिसतोय की.
नाही नाही, त्या साईडने आपण आलो ना तो दिसतोय तो व्यवस्थित.
नाही दिसतोय.
मला वाटलं ह्या साईड.
अगे दिसतोय की.
हायवेवर एवढं ट्रॅफिक नाही आहे आता.
आता जास्त स्पीड घे.
आहे की नाही? स्पीड जास्तच तर आहे.
हा,
आहे की नाही? एवढ्या जास्त नाही आहेत गाड्या.
मगाशी जेवढं झालं नाही ते तेवढं झालं.
2 hours later.
तर आता माझी एक झोप झालेली आहे आणि कारण की मी सकाळी ना लवकर उठलेले, पुण्याला जायचं होतं म्हणून. आणि आता मला थोडी भूक पण लागायला लागली आहे आणि आता आम्ही हॉटेल बघतोय आणि आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जेवणार आहे. आणि
कुठं आलो सांगा आपण? आता साताऱ्यामध्ये आलोय आपण. जरा बघा हॉटेल कुठलं चांगलं दिसतंय का एखादं. ब्रिजवरून खाली उतरल्यानंतर दिसेल.
तर आता मी जेवायला थांबलेलं आहे आणि मिरची मसाला हॉटेलचं नाव आहे आणि आता आम्ही इथे जेवणार आहे.
Pure veg. ठीक नाही? भरपूर. गुरु, तुला भूक लागली? हा,
मला भूक नाही लागली, मला
काय म्हणतोय?
आणि आणि
गरम व्हायला लागलंय.
गरम.
गाडीमध्ये पण कंटाळा येत होता.
कंटाळा का? कंटाळा आला माहितीये काय? आता सुट्टी संपली, आता पुण्याला निघालाय आणि मग आता शाळा पण चालू होणार.
त्याच्यामुळे नाही, त्याच्यामुळे नाही, त्याच्यामुळे नाही,
चुप, सांगू नको मला.
नाही, त्याच्यामुळे नाही, त्याच्यामुळे नाही, खरं नाही,
त्याच्यामुळंच. खरं खरं खरं. प्लीज तुम्हाला सांग. हो ना, बरोबर ना?
मी नाही.
तर आता मी जेवणार आहे. तर ही रोटी आहे आणि पनीर तवा मसाला भाजी आहे. तर मी मस्तपैकी जेवणार आहे.
Yeah.
तर आता मस्तपैकी माझं जेवण झालेलं आहे आणि माझा भाऊ अजून रोटी खातोय बघा, अजून अजून जेवतोय तो.
अजून रोटी चालू आहे गुरुची.
म्हणजे तो भाताच्या जागी पण एक रोटी.
गुरु, तुला रोटी आवडते ना आणि पनीर? मग अजून रोटी घेणार बस. आणि दीदीने काय काय खाल्लं? रोटी खाली, त्यानंतर भात, बरोबर ना?
आता पोट भरलेलं आहे माझं.
पोट भरले? थोडी पण नाही जागा, थोडी पण नाही जागा पोटामध्ये जागा नाही आहे थोडी पण.
हा का? का?
सांग ना, आहे की नाही?
पहिलं तू सांग का?
सांग.
म्हणजे थोडी आहे, थोडी आहे.
हां आहे थोडी नसेल की आहे?
हा थोडी.
काय आहे माहिती आहे काय?
हा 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 हा
आईस्क्रीम. हो काय? हां हां, काय पाहिजे?
आईस्क्रीम पाहिजे. आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही खायचं बाळा, तुला सर्दी झाली.
तू नको खाऊ, मी खाणार. ज्यूस पी, तू खाणार.
तू तू खाऊ नकोस, दीदी खाऊ.
खाणार.
अ नाही नाही नाही
ज्यूस पी, खाणार. ज्यूस पी, ज्यूस. बघ इथं फिश टँक आहे. अरे हे बघ.
दीदी.
आरोही, तुला जेवण आवडलं की नाही?
खूप आवडलं आणि पनीर क्रिस्पी आणि मंचुरियन तर मला खूप आवडलं.
होय. आणि गुरु तुला?
मला पण आवडलं.
होय. गुरुला आमच्या पनीर रोटी खूप आवडते, होय ना गुरु? आणि दीदी, तुला जास्त काय आवडलं सांग मला.
जास्त मला मंचुरियन आवडलं.
मंचुरियन. आणि पाला जेवण आवडलं काय?
एक नंबर.
त्यांना अख्खा मसूर आवडते ना, तिखट कोल्हापुरी पद्धतीची, होय ना?
अक्का मसुरी एक नंबर झालेली. पनीर.
मस्त आमचं जेवण झालेलं आहे आणि आपण
आता वापस ऑन the way आहे.
ऑन the way आम्ही पुण्याला निघालोय आता, बरोबर ना?
टोल गेट आलेला आहे.
आणि आता टोल आलेला आहे, पुढं टोल आलेला आहे, toll gate, toll gate, toll आलेला आहे.
बोल की.
हा टोल आता भरायचा आपण तिथं आणि त्यानंतर मग बोगदा येणार. गुरु बघायचं ना, झोपू नको आता, बोगदा बघ.
झोपणारच नाही मी, मला झोपच नाहीये.
लाल परी,
लाल परी,
राधानगरी डेपोची गाडी आहे.
लाल परी. मस्त.
आपल्या गाडीचा नंबर आहे भेटतो गेला.
कुठे कुठे नंबर?
हॅपी जर्नी
कुठे होता नंबर?
होता ना तिथं
हा समोर आहे.
समोर आहे. तुला माहित आहे आता अंधार होणार आहे सगळा.
त्याला काय म्हणायचं? टनल.
अरे काय म्हणायचं?
माहिती टनल.
खंबाटकी बोगदा. आता अंधार होणार,
रात्र झाली.
रात्र झाली.
असं का बोललीस अंधार झाला म्हणून?
हे काय अंधार झाला?
अंधार का बोललीस? आपण त्याला पूर्ण
थांब जरा 2 मिनिटं थांब गुरु. हे काय तू पाठीमाग आहे?
पाठीमागं आहे.
होय, पाणी पडलं.
ॲम्ब्युलन्स आली
होय.
एक साईड द्या, एक साईड द्या. पुढे जाऊन ती गाडी आतमध्ये जाईल.
साईडला कुठे द्या,
जाते बोगद्यात एवढी काय गडबड नाही.
गडबड नाही करून चालणार. घ्या पुढे गाडी. ॲम्ब्युलन्स आली ना अरे?
एका साईडला घ्या. कशी जाणार ती ॲम्ब्युलन्स?
दाजी आपल्या पाटणं नाही.
लांब आहे का खूप?
लांब.
झालं.
हा दाजी, ह्या साईडला राहा.
आली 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 आली.
आली आली आली.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे.
हे बघा, ॲम्ब्युलन्स निघालेली आहे. देवबापाच्या पाया पडा, कोण असेल तर त्यामध्ये बरं होऊ देत. बघितलं कशी गेली ॲम्ब्युलन्स?
विचारलंय.
हा, आता काय झाले काय माहीत. ॲक्सिडेंट झालेला असावा किंवा कोणतरी पेशंट असावा, आहे की नाही? तर देवबाप्पाला सांगा की लवकर ते बरं होऊ देत म्हणून.
मी पुण्यात पोचलेली आहे आणि आमचा प्रवास एकदम मस्त झाला आणि मी आता घरी पोचलेली आहे आणि मी आता खूप थकली आहे. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye friends.